तेलाचा एक थेंबही न वापरता दिवाळीसाठी बनवा पाण्यावर चालणारे दिवे, तेही खूपच सुंदर आणि सोप्या पद्धतीने. यासाठी बघा इथे आपल्याला मातीचे दिवे असतील तर ते घ्या, काचाचे काही वाटी ग्लास असेल तर ते घ्या किंवा इतर काही तुम्ही साधा ग्लास साधी वाटी देखील घेऊ शकता. आणि आपल्याकडे असणारं टूथपेस्ट संपलेलं ते आपल्याला वापरायचे आहे. ट्यूब संपलेलं टूथपेस्टची जी ट्यूब असते ना ती आपण फेकून देतो, पण त्याला फेकून न देता इथे याचा खूप छान रियूज करता येतो. आणि जसं की मी म्हणलं इथे आपण जसं दिवाळी किंवा सणावारांसाठी हे पाण्यावर चालणारे दिवे बनवणार आहोत, तर जसं तुम्हाला सजवायचं आहे काचेच्या भांड्यामध्ये, मातीच्या भांड्यामध्ये किंवा इतर काही तुमच्याकडे तांबे पितळेची भांडी आहेत त्यामध्ये, त्यानुसार तुम्ही इथे हे दिवे बनवण्यासाठी त्या वस्तूंचा वापर करू शकता. त्यानंतर बघा त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी, साधं पाणी आपल्याला टाकायचं आहे, काठोकाठ भरायचं नाही, थोडंसं आपल्याला कमी पाणी टाकायचं आहे जे भांडं घेत असाल त्यानुसार. जसं की मी टाकलेलं आहे 2 ग्लासामध्ये आणि 2 मातीच्या दिव्यांमध्ये. त्यानंतर ना संपलेल्या टूथपेस्टची जी ट्यूब आहे त्याचा खालचा भाग मी कट करून घेतला आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलं. टूथपेस्ट जी आतमधली आहे ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याला आपल्याला असं कट करायचं आहे. कट केल्यानंतर बघा याला आपण गोलाकारात किंवा चौकोनी आकारामध्ये असं कट करणार आहोत आणि छोटं मोठं अगदी तुमच्यानुसार तुम्ही कट करू शकता. जसं आता तुम्ही इथे ग्लास किंवा दिवे वापरत आहात तर त्यानुसार तुम्हाला त्या छोटं मोठं हे सर्कल करावे लागतील. तर बघा असे 2 गोलाकार मी तयार केलेले आहेत. 4 आपले भांडे आहेत, जसे की 2 ग्लास आणि 2 दिवे. तर अजून आपल्याला इथे 2 गोलाकार असे करायचे आहेत. आणि इथे ना आपण टूथपेस्टचाच हा भाग का वापरला आहे त्याचं कारण असं की बघू शकता किती छान शाईन करत आहे, चमकत आहे. आणि इथे आपल्याला ना प्लास्टिकचा भाग हवा आहे, म्हणजे तुम्ही प्लास्टिकची आपली पाण्याची बॉटल असते ना त्याचा देखील असा गोलाकार काढून घेऊ शकता. तो देखील ट्रान्सपरंट असल्यामुळे ना पाण्यात टाकल्यानंतर दिसत नाही. तसंच हे आता छान चमकत आहे म्हणून मी रिकाम्या टूथपेस्टच्या ट्यूबचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे वाती बनवायच्या आहेत. रेग्युलरच्या वाती कशा बारीक असतात त्यामुळे ते आपल्याला चालणार नाही, तर थोड्याशा आपण जाडसर अशा वाती बनवणार आहोत. थोडा कापूस घ्यायचा आणि हातावरती असं थोडंसं आपल्याला याला फिरवायचं आहे आणि अशी जाडसरच आपण वात बनवणार आहोत. अगदी जसं आता दिवे छोटे आहेत, जास्त काही पाणी नाही त्यात, तर थोडेसे छोट्या वाती जरी बनवल्या ना तरी चालतात आणि मोठे असतील तर मोठे आपल्याला ग्लास जसा आहे तर ते मोठे घ्यायचे आहेत. वाती देखील आपण मोठ्या अशा तयार करणार आहोत, म्हणजे लांबीला, बाकी तुम्ही जाडीला तशाच वाती करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा अशा प्रकारे 4 वाती मी तयार केलेल्या आहेत. इथे मी मुद्दाम असे 2 दिवे आणि 2 काचेचे ग्लास घेतलेले आहेत, जेणेकरून ना सर्व गोष्टीमध्ये तुम्ही बनवू शकता हे तुमच्या लक्षात येईल. बाकी तुम्हाला एकच यापैकी कोणतं वापरायचं असेल तर घेऊ शकता. आणि माझ्याकडे असे काही मोती आहेत, खडे आहेत, फुलं म्हणा किंवा लहान मुलांचे जे कलर असतात, जे पेंटिंगचे कलर, तर ते काहीही चमकी इतर स्टोन असं काहीही तुम्ही वापरू शकता. आणि कलर नसेल तर हळद, कुंकू हे देखील खूप छान दिसतं. सजावटीसाठी आपण वापरणार आहोत. तुम्हाला जे वापरायचं आहे यापैकी ते तुम्ही वापरू शकता किंवा इतर काही तुमच्याकडे युक्ती आहे याला सजवण्याची ते देखील तुम्ही करू शकता. कारण की ना हे दिवे आपण डेकोरेशनसाठी लावणार आहोत घरामध्ये सणावारांमध्ये, तर ते सजवल्यानंतर अजूनच छान दिसतं. आणि काचेच्या ग्लासामध्ये बघा रंग टाकला कोणताही, जसं हळदी कुंकू टाकलं, पाणी टाकलं तर खूप सुंदर दिसतं. आणि त्यामध्ये किंवा असे मोती टाकले तुम्ही, फुलं टाकले तर ते ट्रान्सपरंट असतं, अजूनच छान दिसतं. मागच्या वर्षी देखील आपण खूप छान असे दिवे बनवले होते, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, त्याबद्दल धन्यवाद. नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलवरती बघू शकता. आणि थोडे वेगळ्या पद्धतीने ते दिवे केले, ह्या वर्षी थोडे वेगळे आपण केलेले आहेत. माझ्याकडे ते ना थोडीशी चमकी देखील आहे, ती मी यावरती टाकत आहे. असं काहीच नाही की यापैकीच या वस्तू असल्या पाहिजे टाकायच्या, असं काहीच नाही. तुमच्याकडे जे आहे त्याने तुम्ही याला सजवू शकता किंवा नाही सजवलं साध्या पाण्यामध्ये जरी याला ठेवलं तरी चालतं, पण कसं दिसायला सुंदर अजून दिसायला हवे दिवे, कारण की जेव्हा आपण याला लावतो ना त्यावेळेस अजून छान दिसतात या सर्व गोष्टी, म्हणून मी यामध्ये या टाकलेल्या आहेत. बाकी आर्टिफिशियल काही असे फुलं असतील ना तर ते देखील यामध्ये जर टाकले तर ग्लासामध्ये ना खूप सुंदर ते दिसतात खाली तरंगताना, तर अशा प्रकारे तुम्ही ते देखील टाकू शकता. आता चला यामध्ये ना आपण जे सर्कल तयार केले होते गोलाकार, त्यामध्ये आपल्याला छिद्र करायचे आहेत. तर छिद्र पाडण्यासाठी बघा कात्री, चाकू किंवा सुईने देखील तुम्ही छिद्र पाडू शकता. जास्त मोठे पाडायचे नाहीत, अगदी सेंटरमध्ये अशा प्रकारे आपल्याला थोडेसे छिद्र पाडायचे आहेत. आता याला ना दुमडून छिद्र जर तुम्ही छिद्र पाडले ना तर ते व्यवस्थित पाण्यामध्ये तरंगत नाही, त्यामुळे दुमडून छिद्र पाडायचे नाहीत, गोलाकारच असा ठेवायचा आणि त्याला कात्रीच्या मदतीने अशा प्रकारे आपल्याला छिद्र पाडायचे आहेत. आता बघा यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, ज्या वाती आहेत ना आपल्या, त्या वाती आपण यामध्ये अशा टाकणार आहोत. वाती आपल्याला ना जाडसर मी मुद्दामच ठेवल्या होत्या, कारण की जे छिद्र आहेत ना तर त्यामध्ये त्या अशा लूज झाल्या नाही पाहिजेत, टाईट व्यवस्थित बसल्या पाहिजेत. जसं की आता बघू शकता इकडे तिकडे वात पडत नाही, वरती थोडंसं जास्त टोक ठेवायचं आणि टाईट हे व्यवस्थित असं बसतं. आता प्रत्येक गोलाकारामध्ये आपण चांगली यामध्ये वात अशी लावून घेणार आहोत. आता इथे तुमच्याकडे ज्या वस्तू आहेत त्यानुसार तुम्ही फेरबदल करू शकता आणि खूप सोपं आहे याला बनवणं. बराच वेळ हे दिवे जळतात आणि खूप सुंदर देखील दिसतात. त्यानंतर बघा आता तेल तर आपण इथे वापरणार नाही, तर आपल्याला वापरायची आहे मेणबत्ती. मेणबत्ती इथे मी घेतलेली आहे, अगदी 2 ते 3 रुपयाला मेणबत्ती अशी मिळते, तर त्याला आपण असं तोडून घेणार आहोत किंवा मागच्या वर्षीच्या काही मेणबत्त्या शिल्लक असतील थोड्याफार वितळलेल्या तर ते देखील मेण तुम्ही घेऊ शकता. एका छोट्या एक कढईमध्ये मी याला टाकलेला आहे मेणबत्तीला, गॅसवरती ठेवून आपण याला वितळून घेणार आहोत. मेणबत्तीचं जे लिक्विड आहे ना ते आपल्याला वापरायचं आहे. आणि इथे बघा एका मेणबत्तीमध्ये साधारण तुम्ही 20-30 तरी दिवे बनवू शकाल, एवढे जास्त तुम्हाला दिवे बनवता येतात. आणि कसं दिवाळीच्या अगोदरच ही तयारी करून ठेवता येते, म्हणजे दिवाळी दिवशी पाण्यामध्ये ह्या वाती टाकल्या की आपलं काम झालं, सारखं सारखं आपल्याला तेल टाका वाती टाका असं करत बसण्याची गरज पडत नाही. आता बघा इथे जे वितळलेलं पाणी आहे मेणबत्तीचं तर ते आपल्याला कसं वापरायचं आहे, तर जी वात आहे ना कापूस तर त्यावरती बघा अशा प्रकारे आपल्याला टाकायचे आहे हे लिक्विड मेणबत्तीचं आणि हे खूप छान आपल्याला व्यवस्थित यावरती टाकल्या जातं. आणि सध्या हे खूप जास्त गरम आहे, त्यामुळे ह्या जो वात आहे ना ती अशी लूज वाटली, पण थोड्या वेळानंतर जसं हे पूर्णपणे असं कडक झाल्यासारखं झालं मेणबत्तीचं लिक्विड, तर पूर्ण वात अशी टाईट होते, व्यवस्थित बसते. आणि बघू शकता आता एक एक करत ना आपण कापसावरती या वातीवरती पूर्ण अशा प्रकारे हे लिक्विड टाकून घेणार आहोत. याला बनवणं ना खूप सोपं आहे. अगोदरच तुम्ही अशी भरपूर वातींची तयारी करून ठेवली ना, त्या दिवशी तुम्हाला बघा काहीच काम राहणार नाही. अगदी लहान मुलं देखील किंवा आपली घरातील इतर व्यक्ती देखील असे फक्त पाण्यामध्ये या वाती ठेवू शकतात आणि नंतर आपण त्याला लावलं ना तरी चालतं. आता बघा इथे पाण्यावरती आपल्याला या वाती अशा ठेवायच्या आहेत. एक लक्षात ठेवा, जो सर्कल आहे ना तर त्यामध्ये पाणी नाही आलं पाहिजे, बाकी पाणी खालीच राहिलं पाहिजे. आणि वरती पाणी नाही आलं की खूप छान दिवे भरपूर वेळ जळतात. तुम्ही जर यामध्ये थोड्या बहुत चुका केल्या, जसं की पाणी त्या कोलगेटच्या ट्यूबवरती आलं किंवा प्लास्टिकच्या त्या भागावरती आलं, तर मग कसं पाणी लागल्यामुळे दिवा काही चालणार नाही, तडतड होऊन तो विझून जातो लवकर. आणि ते दिसू नये यासाठी मी थोडंसं त्यावरती पाकळ्या टाकत आहे फुलांच्या. बाकी दिसलं तरी ते खूप छान शाईन चमकत आहे, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा आपल्याला ना काही असं सजावट करायची असेल, फुलांची रांगोळी म्हणा किंवा इतर काही सजावट, गौरी गणपती, दिवाळी, दसरा अशा वेळेस तुम्ही हे जे दिवे आहेत ना ते असे लावू शकता, खूप सुंदर दिसतात. अगदी बेसिक मी थोडं काही फुलांच्या पाकळ्या टाकून सजावट केलेली आहे. आणि बघू शकता एका काडीपेटीतच खूप छान आपले हे दिवे जळत आहेत, जास्त वेळ लागत नाही आणि अगदी सुंदर दिसतात दिसायला, युनिक आहेत. नक्की करून बघा. तेलाचा आपण एकही थेंब वापरलेला नाही. आणि तुम्हाला हे दिवे कसे वाटले मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, दिवाळीसाठी आकाशकंदील बनवायचा असेल झिरो बजेटमध्ये घरातील काही बरणी आणि प्लास्टिकच्या बॉटलचा वापर करून, तर नक्की चॅनलवरती व्हिजिट करा. भरपूर वेगवेगळ्या डिझाईनचे आकाशकंदील आपण बनवलेले आहेत आणि तेही आवडले तर मित्रपरिवारासोबत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.